चिमण्यांचा चिवचिवाट कलकलाटमध्ये सकाळ उजाडली आहे. मस्त भारद्वाजचा आवाज सुरू आहे. कोकिळा येते कधी मधी. चिमण्या चिवचिव करताय. पाखरं, चिमण्याच नाही पाखरं. तर सकाळ सकाळी उठून सगळं पाणी भरलं मी, पण आता काकांनी नळी चालू केली तर आता त्यांचा सडा चालू आहे तेव्हा घ्या. त्यांचं झाल्यानंतर मला याच्यामध्ये टिपाडात पाणी भरावं लागेल नळी घेऊन. पण आता लाईट आहे, लाईट केव्हाही जाऊ शकते. हे मी रात्री भिजवली होती मूग डाळ, आता ती निथळायला ठेवली होती, मग अशी आली होती तेव्हा. आणि आत्ताचबरोबर मग मी लसूणही सोलून काढला. आता हे सर्व आहे ना दळून घ्यायचं आहे मला. पाण्याचा एकही थेंब वापर न करता मला हे दळून काढायचं आहे, कारण आज बनवायचे आहे मुगाचे वडे. तर आमच्या इकडं मुगाचे, आमच्या इकडं वडेच म्हणतात, त्याच्यामुळे मी वडेच म्हणते, जे तुम्ही सांडगे म्हणतात. तर चला आता हे मी दळून काढते. बघा अगदी असं मऊ झालेलं आहे, कोणतीच डाळ राहिलेली नाही आहे याच्यात. आता मी काय करते, एका पातेल्यात किंवा याच्यामध्ये काढून घेते आणि सर्व ह्या पद्धतीने ही डाळ दळून घेणार आहे. आता सर्व झालेलं आहे हे दळून, हे पहा असं हे सर्व दळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये भांड्यामध्ये आता लसूण दळून घेते मी. आता यामध्ये लसूण मी पेस्ट करून टाकलेली आहे. आता याच्यात तिखट आपल्याला कसं लागतंय तिखट त्यानुसार आता मी लाल मिरची टाकत आहे आपल्या चवीनुसार. तर इतकं बस झालं. आणि त्यानंतर मी हे टाकत आहे हळद, बस, बाकी काहीच नाही टाकत ना. आणि मीठ टाकणार आहे. मी टाकताच नाही टाकणार, ज्यावेळेस करायचं आहे ना त्यावेळेस मी टाकणार आहे, कारण पाणी सुटून याला अजून बराच वेळ आहे, मला बाकीचे पण कामं आहे, त्याच्यामुळं मी हे पाण्याचा वापर न करता सुद्धा किती पीठ. चला आता लाईट गेली, आता येईल किती वाजता, संध्याकाळी चार पाच वाजता, आणि बुधवारपर्यंत असंच चालू राहणार आहे. आज केसही धुतले, कारण आज आहे रविवार. रविवारचं केस धुवायचं लहानपणापासूनच म्हणजे अशी सवय पडलेली. आणि ते वड्यांचं तर मी खूप सकाळी दळलं आणि लाईट तर तेव्हाच गेली आणि नंतर हा पण हा मसाला पण मी दळून काढला. तर मसाला हा काय काय बनवत आहे मी, तर मी बनवणार आहे बोंबील आणि बटाट्याची भाजी, म्हणजे दोन्ही मिक्स भाजी असं बनवणार आहे, व्हेज आणि नॉनव्हेज असं एकत्र. आणि त्याच्यासाठी मसाला पण मी काढून ठेवलेला आहे. मसाला आहे अगदी असा, याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे, खूप नाही टाकले, खूप जास्त टाकले नाही होतं ते घट्ट होतं आणि मग ते नुसतं पिठल्यासारखं होऊन जातं. तर मग त्याच्यासाठी मी काय केलं आहे, फक्त थोडेसे शेंगदाणे आणि खोबरं जास्त टाकलेलं आहे. एक वेळेस माझ्याकडं खोबरं म्हणजे खोबऱ्याऐवजी मी काय केलं होतं, खोबरं तेल पण टाकलं होतं. खोबरं तेल पण टाकू शकतो किंवा खोबरं. तर चला, तत्पूर्वी मी माझी ओळख बऱ्याच जणांना माहिती आहे, नवीन कोणी आला असेल तर त्यांच्यासाठी नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही पाहत आले असाल की माझ्या मी कोणतीही भाजी करो, माझ्या ह्या भाज्यांमध्ये जास्त काही साहित्य नसतं, अगदी कमीत कमी प्रमाणात मी सर्व या भाज्या बनवत असते आणि भाज्या अगदी अव्वल दर्जाच्या म्हणजे मस्त होतात बरं का. असं नाही की हे टाका ते टाका असं नाही, तर अगदी दोन तीनच फक्त साहित्य घेऊन मसाला वाटलेला आहे आणि बाकीचं काय टाकायचं आहे, फक्त लाल तिखट टाकायचं आहे, बाकी काही नाही टाकायचं. तर चला मी आता बनवायला सुरुवात करते आणि याच्यानंतर मला वडे तोडायचे आहे. तर आमच्या भागामध्ये मुगाचे वडेच म्हणतात, काही काही भागामध्ये म्हणतात सांडगे. तर मिक्स डाळीचे मी नाही बनवत, तर मिक्स डाळीचे मला आवडत पण नाही आणि मुगाच्या डाळीचे वडे बनवते. जर मिक्स डाळीचे करायचे म्हटल्यानंतर त्याच्यापेक्षा मी सेपरेट करून खाईन. मठ आहे, मठ भिजून खाईन, हरभरा आहे भिजून त्याची भाजी करून खाईन, पण अशी नाही. तर चला आता मी काय फक्त कढीपत्ता घेतलेला आहे. आज रविवार आहे त्याच्यामुळं कोथिंबीर तर आता पार संपलेलीच आहे, त्याच्यामुळं मी आता अशा पद्धतीने बनवणार आहे. हे पाहता हे काय, हे जे आहे ना इतकं म्हणजे खूप वेळ ठेवलेलं आहे आणि हे खूप स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे, कारण हे मातीत असतं ना. तर आता तरी पण काय होतं की माती नुसती पाण्याने निघत नाही. तर मग आता मी हे दोनदा तीनदा धुतलं होतं, पुन्हा टाकलं मी हे ते बरोबर त्यास असं म्हणजे कसं पाण्यामध्ये टाकल्यानंतर कसं ते हे होतं, काय गजगज होतं, तसं झालेलं आहे ते, कारण बराच वेळचं मी ठेवलेलं होतं. तर मी यापूर्वी सांगितलेलं आहे, तर याची पूर्ण माती काढायची असेल ना तर बाजरीचं पीठ असं चांगलं असं बाजरीच्या पिठामध्ये असं लावून ठेवायचं आणि असं चांगलं खसखस करून असं धुवून काढायचं, सगळी माती निघून जाते. प्रथम काय करते आता मी हे जे आहे ना आपले बोंबील तळून घेते, असं मस्त खरपूस तळून घ्यायचे. त्याच्यामध्ये काय होतं, तेल तेलाच तेलामध्ये सुद्धा हे माशांचा अर्क उतरला जातो छान असा. आता याच्यातच मी कढीपत्ता टाकते, उडलेले जातं रे. आणि आता याच्यातच काय करते, हा जो सगळा मसाला जो आहे ना तो यामध्ये मी काय खूप पाणी नव्हतं टाकलं, अगदी थोडंसं पाणी टाकून केले, मसाला हा वाटलेला होता, थोडंसं जाडसरच ठेवलं. आता ह्यामध्ये मी काय करते, हळद टाकते आणि हे जे लाल तिखट आहे ते टाकते चवीपुरता, खूप नाही तिखट टाकत मी. आणि हे धनेपूड टाकते, बस एवढंच, आणि थोडंसं मीठ. आता हा मसाला जो आहे ना चांगला छानपैकी मस्त, कारण शेंगदाणे मी काही भाजले नव्हते आणि खोबरं काही भाजून घेतलं नव्हतं, त्याच्यामुळं तेलात तेलातच छानपैकी मस्त घेतलं आहे करून. आणि यानंतर आता हे बटाटे, तर मी याच्यामध्ये खूप असे बोंबील नाही टाकले, अगदी दोन चार टाकले, कारण मग मला बनवायचीच होती बटाट्याची भाजी, तर म्हटलं थोडेसे बोंबील टाकून करू. तर आता शिजवण्यापुरता थोडंसं पाणी टाकत आहे आणि चवीपुरतं अगदी थोडं मीठ टाकायचं, कारण बोंबलामध्ये पण मीठ असतं ना जास्त, खारवलेलेच असतात ते, तर त्याच्यामुळं मी अगदी मीठ थोडं टाकलं आहे, वाटलंच तर नंतर घेता येतं आहे की नाही. आणि मीठ जास्त झालं तर काय करायचं असा एक प्रश्न येतो. काही नाही, त्याच्यामध्ये आपण हा जो बटाटा <laughs> बटाटा असा कच्चा बटाटा असतो ना तो टाकून आहे ना त्याच्यातलं मीठ काढू शकतो, पण जास्त काही फरक पडत नाही बरं का. मी बऱ्याच वेळा माझ्याकडनं मीठ जास्त झालेलं आहे, पण आहे ते त्याच पद्धतीने. त्याच्यापेक्षा एवढं हे करण्यापेक्षा काय करायचं, टाकतानाच मीठ अगदी व्यवस्थित टाकायचं, म्हणजे जास्त खारट होत नाही. मीठ जास्त झालं तर काढता येत नाही, पण मीठ कमी झालं तर आपण काय करू, वरून घेऊ शकतो, बरोबर की नाही. आता याच्यावर मी काय करते, मस्तपैकी झाकण ठेवते आणि शिजून देते. आणि आता काय करते, वडे तोडायला घेते. हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण आहे ना ते मला जरासं पातळच वाटत होतं, म्हणजे कसं खूप बारीक दळलं आहे ना, त्याच्यामुळं ते थोडंसं घट्ट होण्यासाठी म्हणजे पीठ तर मला असं थोडंसं जेव्हा मी केलं होतं तेव्हा थोडंसं पातळ वाटलं, म्हटलं आता फ्रीजमध्ये ठेवून द्या, घट्ट होईल. आणि आता तर अर्थात आता लाईट गेलेलीच आहे, पण आता मीठ राहिलं होतं टाकायचं, तर मीठ घेते टाकून याच्यामध्ये, कारण मी तेव्हा विचार केला की मीठ जर टाकलं तर पाणी सुटलेलं आहे, म्हणून मग मी ना, आणि दळलं कधी होतं मी <laughs> जवळजवळ साडेसहाला, आणि आता वाजले आहे पावणे नऊ.
आता ऊनही पण चांगलं आलंय. आता सुरुवातीलाच जर आपण वडे पाडलेत ना, म्हणजे पहिल्यांदाच पदार्थ बनवायचा आहे वड्यांचा, पापडांना सुरुवात करायची आहे आणि आपल्याला प्रथमपासून वड्यांपासूनच सुरुवात करायची. तर तेव्हा काय करतात, वड्यांवर पाच पांडव वगैरे काढतात, हळदी कुंकू लावून त्याची पूजा करतात. पण याच्या अगोदरच मी सर्व केलं होतं, पण वडे आत्ता घालते. हे वडे पाडण्यावरून मला लहानपणची गोष्ट आठवली. आम्ही चिखल चिखल खेळायचो ना, त्या वस्तू बनवायचो, पाटावर उटा, अजून काय उन्हातली वगैरे सर्व अशा गोष्टी, चूल वगैरे असं सर्व. आणि वडे पण घालायचो बरं का, <laughs> असे वडे घालायचे चिखलाचे. त्याच्यावरून ते आठवलं मला. दुकान दुकान खेळायचं, ते तराजू तयार करायचं अगदी डिक्टो डिक्टो म्हणजे असं आपलं जसं आहे ते डोकं लावायचो खूप आम्ही खेळायच्या बाबतीत, लय डोकं लावायचं. घर घर बनवायचं तर असं सतरंजा वगैरे किंवा गोधड्या वगैरे असं लावून आम्ही घर घर बनवायचं. मग आतमध्ये पानं पुणं फुलं यांचा स्वयंपाक चालायचा नाही तर मग काय करायचं, घरातून आहे ना अख्खी पोळी घेऊन जायचं, त्या पोळीचं स्वय आणखीन त्याच्या छोट्या छोट्या बारीक बारीक पोळ्या करायचं, भाजी घेऊन जायचं आणि मस्त खायचं, मस्त खेळायचं. चल्लस पाणी वगैरे, पुन्हा ते ते उड्या मारून घरं घरं ते अशी काय ते चिपळी वगैरे राहते ते गोष्टी. आता आमचे पोरं सगळे विसरले हे चल्लस पाणी खेळायला. आजकाल काय सारे मोबाईलमध्येच गुंतले. हे मोबाईल आल्यापासून आता हे खेळ सगळे आता आहे ना संपुष्टात आल्यासारखे वाटू राहिले. ते खेळ जे खेळलं, जे जीवन जगलं ते आम्ही आमच्याच काळामध्ये असं म्हटलं तरी चालेल. तुम्ही कोणी कोणी खेळ खेळले असे? पुन्हा अजून कवड्या कवड्या, दगडं दगडं खूप. मला वाटलं की मस्त दोन तीन ताटं भरते, दोन ताटातच झाला, बस झाले एवढेच वडे. आणि मागचे पण पडलेले आहेत वडे तसेच. बाय चान्स कधीतरी वेळ येते करायची, नाहीतर हे अख्खे वडे काय नुसते तळून असेच तव्यावर खाल्ले जाते. म्हणजे तव्यावर असं तेल टाकायचं आणि मस्त तळून घ्यायचे, मस्त लागतात तसंही खायला.
चला आता माझं हे सर्व वडे जे आहे पाडून झालेले आहे. आणि आता हे ना मी काय करते, वरती गच्चीवर नेऊन ठेवते. हे दोन ताटच आहे फक्त, बाकी काय नाही. आणि वाळून जाते ना. आता खूप असं तापमान पण आहे, चाळीस अंशाच्या डिग्रीच्या पुढं गेलेलं आहे तापमान, त्याच्यामुळे हे संध्याकाळपर्यंत तर वाळून पण जातील.
चला यांना उन्हामध्ये ठेवून दिला आणि कडेकडे ना दगडं लावून ठेवते, म्हणजे उडणार नाही ताटं. कारण वारं पण आता आहे ना, रात्रभर वारं नव्हतं पण आता आहे ना वारं सुटलेलं आहे.
चला आता. आणि इकडं आपली भाजी पण झालेली आहे. अगदी बटाटा शिजला आहे मी बघितला आणि त्याचबरोबर बोंबील पण शिजलेले आहे. तर अशी आहे मिक्स बटाटा आणि बोंबलाची म्हणजे मिक्स भाजी बटाटा आणि बोंबील.
जस्ट जेवण झालेलं आहे, म्हणजे आता जवळजवळ साडे अकरा म्हणजे बारा वाजतच आलेली आहे.
आता दुपार झालेली आहे आणि म्हटलं चला आता दळण करायला घेऊया. मागच्या वेळेस आणलं होतं ते तीन किलोचं पीठ, तर जेव्हा मी दळण केलं होतं ते बरंच दिवस गेलं, कारण आहे ना ते पीठच उठत नाही आणि खाणारे तर मी एकटीच असते. आणि सकाळी चपाती केल्यानंतर मग संध्याकाळी काय मी हलकं फुलकंच खात असते आजकाल, असं झालं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर मी दोन्ही टायमाला चपाती तर खातच नाही आहे, तर कधी बाय चान्स खाल्लं तर खाते असं होतं. आणि आता म्हटलं तर हे सर्व दळण करून घेऊ. आता हे काही मी नवीन गहू नाही घेतलेले, हे अजून आमचे म्हणजे जुने गहू आहे एक गोणीभर. आणि मग म्हटलं की ते आधी संपवायचे, त्याच्यामुळं अक्कानी ती गोणी अशी बाहेरच ठेवलेली आहे आणि मग त्याच्यातूनच मग मी घेऊन आले आणि म्हटलं आता हे करून टाकावं. आणि यानंतर मला हे जे दळलेलं आहेत ना हे उन्हामध्ये सुद्धा वाळत घालायचे, म्हणजे चांगला दिवस जास्त दिवस राहतात. आता खूप दिवस आता आपण पीठ पण ठेवू नये असं आहे, बरोबर की नाही. मग अशा वेळेस मी काय करते, जवळजवळ महिन्यातून पण ते चाळून घेते, कारण कसं नको त्याच्यामध्ये ते पाखरं जे असतात ना पाकोळ्या पाकोळ्या पण कधी कधी अशा अगदी कशा काय जातात काय माहिती, पण ते चेक पण आता रोजचं आपण क पीठ ज्यावेळेस करायला घेतो पोळ्या त्यावेळेस तर चेकच करत असतो, पण तरी पण मी महिन्यातून म्हणजे असं काय होत नाही, पण तरी पण महिन्यातून काय करते मी पीठ असं पूर्ण डब्यातलं चाळून घेत असते. त्याच्यामुळं काय हे पीठ मग बरेच दिवस चांगलं राहतं. आणि तसं चाळूनही घेऊ नये, कारण कसं आहे त्याच्यातला कोंडा पण आहे ना काय तो पौष्टिक असतो आणि ते आपणच फेकून देत असल्यामुळं ते पौष्टिक पौ पोषण आपल्या शरीराला मिळत नाही. पण आता करणार काय, नाविलाज आहे. एक एक किलोचा तो गिरणीवाला पण दळून देईल की नाही यात ती ही एक शंका आहे. आता आमच्या इकडचे जे देतात सगळे पायली पायलीचेच देतात ना गावखेड्यावर.
सुरुवातीला आम्ही काय करायचो म्हणजे जेव्हा इथं राहायला आलो होतो ना त्यावेळेस सोयाबीन पीक घ्यायला घ्यायचं आणि त्यावेळेस आहे ना खूप म्हणजे असं दळण दळायला दिलं का त्याच्यामध्ये मूठभर सोयाबीन टाकून द्यायचं आणि मग मस्त गव्हाच्या पोळ्या आणि सोयाबीनच्या पोळ्या. पण ते काय होतं की पोळी केल्यानंतर ते गरम गरमच खावं लागतं, नंतर ते जर तसंच ठेवलेत ना जवळजवळ दोन चार तास, आणि आम्ही अर्थात म्हणजे कसं टोपल्यामध्ये ठेवायचं आणि मग ते काय व्हायचे कडक व्हायचे. त्याच्यानंतर मग आम्ही हे सोयाबीन टाकायचंच बंद केलं ना, असेच आता पोळ्या बनवत असतो.
हे फुलं फुललेले मी तुम्हाला दाखवलेच होते ना, आपल्या चिनी गुलाबसुद्धा फुललेला आहे बघा किती मस्त, वाव. आणि किती दिवसात ना हे इकडं दोन आणि इकडं दोन.
तर हे पूर्ण असं चिनी गुलाब फुलला तर किती छान दिसन. फक्त एवढंच कळ्या आल्या, अजून पण येऊ राहिलेले आहे काय. इथं एक कळी आलेली आहे, ही पण आलेली आहे, त्याचबरोबर गवत पण आलेलं वाढलेलं आहे. आता हे ना एक दिवस सगळं हे साफ ना करावं लागणार आहे. गार्डन किती आवरा तरी चवरात नाही, पाला पाचोळा तर नेहमी पडतोच. आता सकाळचं झाडून किती वेळ झाला आहे ना आणि किती वाजले, अजून बारा नाही वाजले तर एवढे पानं पडलेली आहे. आणि काल रात्री तर अजिबात वारं नव्हतं, आज सकाळपासून चांगलंच वारं वाहते. अच्छा, इथे किती छान दाट सावली अशी मस्त. आता आहे ना इथं खाट टाकून बसावा का काय असं चालेल.
काय खायचं ध्यानात राहत नाही. मागच्या आठवड्याची जी काकडी होती ती राहिली तशी. आणि आज रविवार, आज बाजार आणला काकांनी, पटकन बाजार भरते. आणि वरती वडे किती वाळले ते बघून जाते, तसे वाळलेच असतील ते.
काकांना मी अगदी दोन चारच भाज्या सांगितल्या होत्या. मग काकांनी काय घोसाळा वगैरे आणला आणि हे कोथिंबीर वगैरे भरपूर आणली होती मला. तरी पण ती कोथिंबीर काय होतं शेवट शेवटी म्हणजे शुक्रवार शनिवारपर्यंत ती फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ती पिवळी होऊन जाते. मग आता ह्या कोथिंबीरीचं करायचं काय असा विचार पण चालू होता. म्हटलं बघू आता पराठे वगैरे करू, पण त्याच्यासाठी बाजरीचं पीठ पण हवं, आता ते काही उपलब्ध नाही आहे. आताच तर दळण केळं म्हटलं चला आता हे भाजीपाला ठेवून देते. आणि कांदे पण सांगितले होते, तर हे कांदे वगैरे टारलीमध्ये ठेवून देते. आणि ते जुने ट कांदे जे आहे ते बरेचसे खराब पण झालेले होते आणि म्हटलं ते अगदी चाळून वगैरे व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवू. आणि भाज्या भरता भरता पण माझ्या डोक्यामध्ये प्लॅन चालू होता की आठवड्याभरामध्ये नेमकं कोणत्या दिवशी काय बनवायचं. जरी मी दिवसाआड जरी बनवत असले तरी पण मग कधी कधी मी व्हिडिओ टाकत नाही, म्हणजे दिवसाआडाचा एखाद्या दिवसाचा बनवते आणि दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओ जर नसला तर तरी पण मग भाजी तर खावंच लागते ना. पण मग म्हणजे एकाच आठवड्यामध्ये दोन दोन भाज्या नऊ याची पण विशेषतः काळजी घेते. चला आता हे सर्व भाजीपाला भरून ठेवते. चला तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.